माणूस जसजसा प्रगत होत गेला तसतशी वैद्यकीय चिकित्सेची साधनंही बदलत गेली. पूर्वी नाडी परीक्षण करून रुग्णाचा आजार सांगितला जायचा. आता एम आर I, scanning, इकोसारखे अत्याधुनिक तंत्र मानवी व्याधीचं अचूक निदान करतं. वैद्यकीय क्षेत्रामध्ये काळानुरूप उपयुक्त बदल होत असले तरी डॉक्टरांवरचा रुग्णांचा विश्वास मात्र कमी होत चालल्याचं वास्तव चित्र हल्ली पाहायला मिळतंय. वैद्यकीय क्षेत्रात सुरू असलेली कट प्रॅक्टिस, अनावश्यक शस्त्रक्रिया, काही वेळेला डॉक्टरांकडून होणारा हलगर्जीपणा यासारख्या समस्या त्याला कारणीभूत आहेत. मात्र काही अपप्रवृत्ती सोडल्या तर बहुतांश डॉक्टर आजही अनेक कुटुंबांसाठी देवदूत म्हणून काम करतायत. आजच्या डॉक्टर्स डेच्या निमित्तानं वैद्यकीय क्षेत्रातील घडामोडींचा आढावा घेणारं बी न्यूजचं विशेष वृत्त. आयुष्यात कधी दवाखान्यात गेला नाही किंवा डॉक्टरांकडून कधीच उपचार घेतले नाहीत असा माणूस आजच्या जगात शोधून सापडणं कठीण आहे. जन्म घेतल्यापासून जीवनाच्या विविध टप्प्यांवर डॉक्टरांचं मार्गदर्शन आणि त्यांचे उपचार प्रत्येकासाठी आवश्यक असतात. प्राचीन कालखंडात रुग्णाच्या व्याधीचं निदान नाडी परीक्षणातून केलं जायचं. काळ बदलला तशी वैद्यकीय चिकित्सेची साधनं प्रगत होत गेली. अलीकडच्या काळात शरीरातील प्रत्येक अवयवाला झालेल्या व्याधीचं अचूक आणि गतिमान निदान करणारी यंत्रणा अस्तित्वात आहे. त्यातून व्याधीमुक्त होण्याचं प्रमाणही लक्षणीयरित्या वाढलंय. पश्चिम बंगालचे दुसरे मुख्यमंत्री आणि वैद्यकीय क्षेत्रातील नामवंत तज्ज्ञ डॉक्टर बिदनचंद्र रॉय यांच्या स्मरणार्थ देशात एक जुलै हा दिवस डॉक्टर्स डे म्हणून साजरा केला जातो. पूर्वी फॅमिली डॉक्टर ही संकल्पना होती. कुटुंबातील सर्व सदस्यांच्या सर्वच प्रकारच्या आजारांवर फॅमिली डॉक्टर उपचार करायचे. पण बदलत्या काळात प्रत्येक व्याधीचे स्पेशालिस्ट डॉक्टर आले. त्यातून साधे दवाखाने मागे पडत मल्टी स्पेशालिटी किंवा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल्स उभी राहिली आहेत. या हॉस्पिटलच्या उपचाराचाही खर्चही मोठ्या प्रमाणात वाढलाय. त्यातून बऱ्याचदा डॉक्टर आणि रुग्णांमध्ये विसंवाद होऊ लागलेत. हॉस्पिटलची पायरी चढली की खिशाला कात्री लागली, भरमसाठ बिल येणार अशी भावना सर्रास वाढू लागली आहे. त्यामुळं वैद्यकीय क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोनही बदलत चाललाय. कधी काळी निरपेक्ष भावनेनं आणि सेवाभावी वृत्तीनं वैद्यकीय उपचार व्हायचे, पण आता मात्र त्यात निव्वळ व्यवसाय उरलाय असा अनेकांचा अनुभव असतो. मात्र आजही बहुतांश डॉक्टर आपलं कौशल्य आणि ज्ञान पणाला लावून रुग्णाला बरं करण्यासाठी धडपडत असतात. दुसरीकडे अनेक रुग्ण सेकंड ओपिनियन घेतात. तिथंही एक डॉक्टर दुसऱ्या डॉक्टरांच्या निदानाविषयी किंवा उपचाराविषयी प्रश्नचिन्ह निर्माण करतात. त्यामुळे रुग्ण किंवा नातेवाईक अधिकच गोंधळतात. मात्र डॉक्टर देवासमान असले तरी तेही माणूसच आहेत याची जाणीव रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांनी ठेवली पाहिजे. तर डॉक्टरांनी सुद्धा व्यवसाय कमी आणि सेवेची भावना ठेवून उपचार केले पाहिजेत, तरच रुग्ण आणि डॉक्टरांमधील विश्वासाचा पाया पुन्हा मजबूत बनेल यात काही शंका नाही.